नाशिक ग्रामीण पोलिसांचा धडाकेबाज छापा. अवैध जुगार प्रकरणात अठरा जणांना अटक, अठरा लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. इगतपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली येथील न्यूयॉर्क विला इथं काही इसम अवैधरित्या बावन्न पाणी जुगार पत्त्यावर खेळत असल्याची गोपनीय माहिती अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास श्री मिरखेलकर यांनी त्यांच्या पथकासह छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत नाशिक, मुंबई, वसई, ठाणे, डोंबिवली, इगतपुरी तसेच नेपाळ आणि उत्तर प्रदेश येथील अठरा जणांना जुगार खेळताना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून भारतीय चलनातील सहा लाख बहात्तर हजार नऊशे सत्तर रुपये, नेपाळी चलनातील सत्तर हजार सातशे वीस रुपये, बावन्न पाणी पत्त्याची कॅट पस्तीस हजार सातशे साठ रुपये किमतीचे देशी व विदेशी मद्य आणि चारचाकी वाहनं बी एम डब्ल्यू, दोन हुंडाई क्रेटा आणि एक मारुती स्विफ्ट अशा एकूण अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाई दरम्यान न्यूयॉर्क विलाचे मॅनेजर यश कुमार उर्फ शेरासिंग भगतसिंग यांच्याकडे चौकशी केली असता सदर विला शक्ती ढोलकिया, राहणार जुहू तारा रोड, सांताक्रूज, पश्चिम मुंबई यांच्या मालकीचा असल्याची माहिती देण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे अवैध जुगारांच्या मुसक्या आवळल्या गेल्या आहेत. प्रतिनिधी नयन शिवदे.